Audio Jungle.
युवकास जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण, आट्रोसिटी नुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी. परभणी तालुक्यात असलेल्या कैलासवाडी येथे पारधी समाजातील काही ग्रामस्थ राहतात. काही कारणाने दोन समाजात वितुष्ट निर्माण झाली होती. त्याचे रूपांतर नंतर भांडणात होऊन पारधी समाजातील युवक गोविंद लिंबाजी पवार याला मनात राग धरून जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करण्यात आली. सध्या गोविंद पवार यास दैठणा पोलिसांनी पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे पाठवले असून अद्यापही पंचनामा करून गुन्हा दाखल करण्यात आला नाही. जीवे मारण्याचा उद्देश आणि जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याने गोविंद पवार आणि त्यांचे कुटुंब दहशतीखाली आले असून गावात आल्यावर आणखीन मारहाण होईल असा अंदाज पवार कुटुंबीय व्यक्त करत आहे. म्हणून सखोल चौकशी करून आट्रोसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि न्याय द्यावा अशी मागणी पवार कुटुंबियांकडून होत आहे.
बाई लिंबाजी पवार.
काय झालं?
आम- माझ्या लेकराला अं, सरपंच कळवाशांनी त्याच्या तिन्ही माणसांनी जीव मारायचा प्रयत्न केला. आता आम्हाला अजून तर न्याय भेटला नाही. आम्ही कोणाकडे जावं हे न्याय मागायला? आम्ही पारधी समाजाचे माणसं आहेत. शिव शिवा घा ते माया बहिणीवर शिवा घाण घाण देऊ लागले, इच्छित इच्छित बोलू लागले, असे घाण घाण शिवा देऊ लागले.
काय काय म्हणत होते ते?
ते त्याला मारायचा, जीव मारायचा प्रयत्न केला.
काय मागणी आहे तुमची आता?
काही नाही, आम्हाला न्याय भेटावं त्याच्या त्याच्यावर कडी ती कडी अठराशे ती व्हावं, अं, जातीवादचा केस व्हावं त्याच्यावर एकशे तीनशे साठ व्हावं, अं, अठराशे ती व्हावं.